मावा विक्री करणाऱ्या इचलकरंजीतील किशोर शंकू याला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी त्याच्याकडून सहा किलो सुका आणि ओला मावा जप्त केलाय. त्याला न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
इचलकरंजी इथं शाहू पुतळा चौक परिसरातील दत्त टी स्टॉलमध्ये मावा विक्री केला जात असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली. पोलीस पथकानं बुधवारी रात्री त्या ठिकाणी छापा टाकला असता सुगंधी तंबाखू आणि विविध पत्त्यांचं मिश्रण हातावर बनवून ओल्या सुक्या माव्याची विक्री केली जात असल्याचं स्पष्ट झालं. त्यावर कोणतंही लेबल नव्हतं अथवा सुरक्षेबाबत वैधानिक इशाराही लिहिला नव्हता. त्यामुळं मावा बनवणाऱ्या त्रेचाळीस वर्षीय किशोर शंकू याला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी त्याच्याकडून दोन हजार रुपये किमतीचा एक किलो ओला आणि पाच हजार रुपये किमतीचा पाच किलो सुका मावा जप्त केला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सुकुमार बरगाले यांच्या फिर्यादीनुसार शंकूच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. शंकूला न्यायालयात हजर केला असता तीन दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शहर परिसरात अनेक ठिकाणी मावा विक्री केली जाते. त्यामुळं पोलिसांनी मावा विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करून युवकांना व्यसनाधीन होण्यापासून वाचवण्याची मागणी होतीये.